हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. आपल्याकडे मानलं जातं पाहुणे म्हणजे साक्षात देवाचं रूप असतं, त्यामुळे त्यांचा पाहुणचार तर छान झालाच पाहिजे. तर चला आज याच पाहुण्यांसाठी एक स्पेशल थाळी करूया. रेसिपी अगदी सोपी आहे करायला, संपूर्ण जेवण झटपट होणार आहे आणि या उन्हाळ्यामध्ये झटपट काय करता येईल, किचनमधनं कसं पटकनी बाहेर पडता येईल हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सुरुवात करूया बटाटे सोलण्यापासून, म्हणजेच बटाट्याच्या भाजीपासून. सगळ्यात आधी मी कुकर लावून घेतला होता. ज्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर नाही केल्यात, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर बघा, सगळ्यात आधी मी कुकर लावला होता. कुकरला भात आणि बटाटे एकत्रित लावलेले, एका डब्यात भात, एका डब्यात बटाटे. बटाटे आपण छान असे उकडून घेतलेले आहेत, म्हणजे तीन शिट्ट्या करून घेतल्या. आता बघा, इथे मी भरपूर लसूण आणि मिरची मिक्सरला बारीक करून घेतली आहे. हे वाटण वाटताना आपल्याला वाटण थोडं दरदरीत वाटायचे, खूप फाईन पेस्ट करायची नाही आणि पाणीसुद्धा घालायचं नाही. कढईमध्ये जवळपास अडीच चमचे म्हणजेच अडीच पळी इतपत मी तेल घातलं होतं. आता हे तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये हिंग घालायचे आपल्याला. हिंगसुद्धा तेलावरती थोडं परतलं गेलं की वाटून घेतलेली मिरची आणि लसूण घालायचा. बटाट्याच्या भाजीसाठी मिरची आणि लसूण थोडा जास्त वापरायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. बघा, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत ही मिरची आपण तेलावरती परतून घेतली. त्यानंतरनं एक मोठ्या साईजचा कांदा चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतला होता, तो ॲड केला. आता तेलावरती कांदा छान गोल्डन सोनेरी रंगावरती परतवून घेऊया. लक्षात घ्या, कांदा खूप जास्त लाल करायचा नाहीये, छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा, कांद्याची जी क्वांटिटी होती, जेवढी साईज होती ती कमी झालेली आहे, म्हणजे आपला कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये एक टोमॅटो ॲड करूया. हा लहान टोमॅटो होता, इथे हा टोमॅटोसुद्धा मी चौकोनी फोडींमध्ये कट केला होता. टोमॅटो आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे, कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत मी परतवून घेणार आहे. तर बघा, लवकर टोमॅटो आणि कांदा परतण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. असं केल्यामुळे कांदा टोमॅटो लवकर मऊ होतो आणि आपला वेळसुद्धा वाचतो.
आता हे संपूर्ण मी छान बघा मिक्स करून घेतलं. मीठ घातल्यामुळे एका मिनिटातच आपला टोमॅटो छान परतून झालाय, पाहू शकता. आता यामध्ये थोडीशी हळद घातली, त्यानंतर न घालूया धना पावडर अर्धा चमचा, त्याचबरोबर गरम मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. बटाट्याच्या भाजीमध्ये गरम मसाला घातल्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप छान चव येते. गरम मसाला घालायचा नसेल तर मग तुम्ही किचन किंग मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा घालू शकता. आता इथे बघा बटाटे घेतले आहेत उकडलेले, ते अशा पद्धतीने हाताने कुस्करून घालत आहे. कट करून बटाटा घालण्यापेक्षा असा कुस्करून घातला की भाजी छान होते. तर बघा असा मी कुस्करूनच घेणार आहे. बटाटा परफेक्ट शिजलाय, खूप ओव्हरकुकसुद्धा झालेला नाहीये. तर अशा पद्धतीनेच आपल्याला बटाटा शिजलेला हवा आहे. बटाटा शिजताना मात्र मी थोडं मीठ घातलं होतं, म्हणजे मीठ आतपर्यंत जातं आणि बटाटा आळणी लागत नाही. तर बघा आता अगदी थोडं मीठ घातलंय मी. आपण कांदा टोमॅटोतसुद्धा मीठ घातलेलं आहे, बटाटा उकडतानासुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतरनं हा बटाटा कांदा टोमॅटोसोबत छान एकजीव करून घेऊया. बघा कलथ्याने मी जो मोठा बटाटा आहे तो फोडून घेतेय. बटाटा खूप जर मोठा असेल तर आतपर्यंत मसाला लागला जात नाही आणि मग त्या मोठ्या मोठ्या फोडी खायला छान लागत नाहीत. मला शक्यतो बटाट्याची भाजी जरा मॅश केलेलीच आवडते. आता मी यावरती झाकण ठेवते आणि एक दोन मिनटं वाफ काढून घेते. तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठीचं बॅटर तयार करून घेऊया, म्हणजेच कणिक भिजवून घेऊया. सुरुवातीला एका मोठ्या भांड्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतरनं पोहे खायच्या चमच्याने एक दोन तीन चमचे इथे रवा घेतलेला आहे. रवा बारीक असो किंवा मोठा त्याने काही फरक पडणार नाही, जो रवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतरनं अर्धा पेला इतपत मी पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि एक पेलाभर आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचे. आता इथे मी गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध इथे वापरू शकता. दूध रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. बघा दूध आणि पाणी एकत्रित करून घेतलं आपण. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. इथे आपण दीड पेला इतपत लिक्विड वापरलं आहे, म्हणजेच एक पेला दूध आणि अर्धा पेला पाणी वापरले. आता यामध्ये मी अडीच चमचे पीठ घालून घेतलं. पीठ घ्यायच्या चमच्याने अडीच चमचे पीठ घातलेले आणि अशा पद्धतीने हे पीठ मी भिजवून घेते. आता ह्या पुऱ्या मी दोन ते तीन माणसांसाठी करते, त्या प्रमाणामध्ये मी हे पीठ घेतले. मग तुम्हाला किती जणांसाठी हा स्वयंपाक करायचा आहे त्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता आणि इतरही पदार्थ कमी जास्त करू शकता.
बघा, पीठ मी आधी असं हलकंसंच मळून घेतलंय, खूप जास्त मळून घेणार नाहीये, त्यामुळे संपूर्ण पीठ मळताना दाखवतेय मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बारीक सारीक गोष्टी लक्षात घ्या. इथे बघा, पीठ आपलं बऱ्यापैकी लूज आहे. हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करणार आहोत. तर बघा, असं पीठ झाकून ठेवल्यामुळे रवा छान फुलला जातो आणि पुऱ्यासुद्धा अगदी मस्त टम्म फुगतात. तोपर्यंत बघा, पीठ मळेपर्यंत ही भाजी आपली मस्त झालेली आहे. अशी बटाट्याच्या भाजीला एक वाफ दिली ना, भाजी खायला खरंच खूप छान लागते. पाहू शकता तुम्ही. आता मी हा बटाटा छान असा हलवून घेते. बघा, जो मोठा मोठा बटाटा आहे तो तोडूनसुद्धा घेतला आहे अशा पद्धतीने. अगदी परफेक्ट अशी ही आपली भाजी तयार झाली आहे. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालूया. बघा, कोथिंबीर घातली की भाजी छान मिक्स करून घ्यायची पुन्हा आणि गॅस लगेचच बंद करायचा, म्हणजे मग कोथिंबीरीचा हिरवा रंग छान टिकून राहतो आणि ह्या पिवळ्या बटाट्यामध्ये हिरवा रंग छान दिसतो. तर बघा, मस्त अशी चमचमीत ही बटाट्याची भाजी तयार झाली आहे की नाही करायला सोपी, टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. चला पुढची रेसिपी करूया. इथे मी एक कैरी घेतली आहे. ह्या एका कैरीपासून आपण या थाळीमध्ये दोन पदार्थ करणार आहोत. तर आता मी आधी तुम्हाला एक पदार्थ दाखवते, त्यानंतर दुसरा लगेचच दाखवेल. बघा, इथे मी एक कैरी घेतली आहे मीडियम साईजची. ही कैरी अजिबात आंबट नसते, अगदी थोडीशीच आंबट असते. याची मी साल काढून घेतली. कैरीची साल काढण्यापूर्वी कैरी धुवून घेतली होती, त्यानंतरनं साल काढली आहे. यातली जी कुई आहे ती खूप निबार झालेली नाही आहे, बघा कवळीच आहे बऱ्यापैकी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. इथे बघा, मी कैरी छान अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही मोठ्या फोडींमध्ये कापलीत तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे जरा लहान लहानच फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये बघा मिक्सरच्या भांड्यात एक चार पाकळ्या लसूण घातला. त्यानंतरनं आपल्याला एक मिरची घालायची आहे. तिखट जर तुम्ही जास्त खात असाल तर मिरची जास्त घेतली तरी चालेल, पण उन्हाळा आहे त्यामुळे मी तिखट थोडं कमीच केलं आहे आणि मुलंसुद्धा खातात त्यामुळे तिखटाचं प्रमाण कमी ठेवलं आहे. बघा, यामध्ये कैरीसुद्धा अशा पद्धतीने घालून घेतली. त्यानंतरनं आपण यात कोथिंबीर ॲड करूया. खूप सोपी रेसिपी आहे ही चटणीची. यापूर्वी तुम्ही जर अशा पद्धतीने चटणी केली नसेल नक्कीच ट्राय करा. जेवणाची रंगतच वाढते जर ताटामध्ये ही चटणी असेल तर.
बघा, चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. मीठ कमी घालायचं कारण चटणी वाटल्यानंतरनं त्याची क्वांटिटी बऱ्यापैकी कमी होते. आणि एक लहान चमचा इथे मी साखरसुद्धा घातलेली आहे, म्हणजे ह्याचा आंबटपणा बॅलन्स होईल. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. अगदी फाईन पेस्ट करायची नाहीये, थोडं दरदरीतच वाटून घ्यायचे. आता या चटणीला तुम्ही हवं असल्यास फोडणीसुद्धा देऊ शकता, पण आपल्याला झटपट करायचे आणि विदाऊट फोडणीसुद्धा ही चटणी खूप कमाल लागते म्हणून मी फोडणी दिली नाही. जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तडका पॅनमध्ये तेल गरम करा. तेल गरम झालं की जिरं मोहरी घाला, कढीपत्ता घाला, त्याचबरोबर उडदाची डाळसुद्धा घाला आणि ती गरम गरम फोडणी यावरती घालून घ्या. हवं असल्यास थोडंसं हिंग थोडं हिंगसुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा, इथे मी संपूर्ण चटणी एका बाउलमध्ये काढून घेतली. ही चटणी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे कारण ही चटणी थंड खायला छान लागते. तर चला आपण ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक करून घेऊया. तर बघा, इथे मी चटणी आता फ्रीजमध्ये ठेवून दिली. आता पटकनी आमटी करून घेऊया. त्यासाठी बघा कांदा चिरून घेतेय. अगदी पटपट आपल्याला असा उभा कांदा कट करून घ्यायचा आहे. खूप पातळ कापायचा नाहीये आणि अगदीच जाडसुद्धा कापायचा नाहीये. एक मीडियम साईजचा कांदा इथे मी उभा कट करून घेतला. त्यानंतरनं टोमॅटो कट करायचा आहे आपल्याला. इथे बघा मीडियम साईजचा टोमॅटो आहे. हा टोमॅटो मी अर्धाच घेणार आहे कारण आपण यामध्ये सुद्धा कैरीचा वापर करणार आहोत. मी आज तुम्हाला कैरीची आमटी दाखवते. आता उन्हाळ्यामध्ये कैऱ्या अवेलेबल असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर काहीतरी वेगळं आहे आणि पाहुणेसुद्धा खुश होतील. तर बघा, इथे मी अर्धा टोमॅटो अशा पद्धतीने उभा कट करून घेतलाय कांद्यासारखा. हा अर्धा आपण साईडला ठेवून देऊया. तर आता जी मगाशी राहिलेली अर्धी कैरी होती ना, त्यातलाही फक्त अर्धा भाग इथे मी वापरणार आहे. जर खूप जास्त कैरी घातली तर मग आपली जी आमटी आहे ती आंबट होईल खूप, कारण आपण यात टोमॅटोसुद्धा वापरणार आहोत. आता ही बघा मी इथे अर्धीच कैरी वापरतीये, म्हणजे जी अर्धी होती त्यातलाही अर्धा भाग वापरतीये. बाकीची कैरी तुम्ही मीठ मसाला लावून अशीच सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी बारीकसुद्धा कट करू शकता. बघा, पण अशा पद्धतीने कैरी ठेवली की ती दाताखाली आल्यावर छान लागते, त्यामुळे मी थोडी मोठी मोठीच कट करून घेतली आहे. त्यानंतरनं इथे भरपूर असा लसूण घेतलाय. लसूण बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण लसूण छान असा ठेचून घेतला. चला पटकनी फोडणी दाखवते.
तर इथे मी डायरेक्ट कुकरमध्येच ही आमटी करणार आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल बऱ्यापैकी. सुरुवातीला म्हणून मी कुकर लावून घेतलेला भात आणि बटाट्याचा, म्हणजे कुकरसुद्धा थंड झाला, त्यातलं भात आणि बटाटा आपण काढून घेतला. कुकर घासून आता आमटीसाठी वापरायचा आहे. बघा तेल घातलं, तेलामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं एक मिरची घातलेली मी बारीक कट करून. त्यानंतर आपण लसूण घालून घेऊया. जो ठेचून ठेवलेला लसूण होता तो घालून घेतला मी इथे. त्याचबरोबर हिंगसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि जो कांदा कट करून ठेवला होता तो घालून घ्यायचा. बघा कांदा आपल्याला छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला देते. प्रत्येक गृहिणीचं काय होतं, जर पाहुणे आले तर स्वयंपाक करताना खूप सारा पसारा निघतो. भांडी हातासरशी घासून टाकायची आणि ज्या त्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून द्यायच्या. म्हणजे बघा स्वयंपाक करताना किचन आपला क्लीन राहतो आणि स्वयंपाक करायला छान मूड येतो. तुम्हाला दिसतोय ना माझा किचन क्लीन? किती रेसिपी बघा मी एकत्रित केल्यात तरीसुद्धा स्वयंपाकघर छान असं टवटवीत राहिलं पाहिजे आणि स्वच्छसुद्धा. बघा टोमॅटो घातला, टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतरनं कैरी घातलेली आहे. कैरी, टोमॅटो, कांदा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता अगदी परफेक्ट असा परतला गेलाय. आता आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत. तर बघा एक छोटा चमचा आहे हा, अर्धी च अर्धाच चमचा हळद घातली आहे मी. त्यानंतरनं अर्धा चमचा धना पावडर घातली. त्याचबरोबर इथे मी लाल तिखटसुद्धा वापरलं आहे थोडंसं, कारण आपण एकच मिरची घातलेली आहे आणि ह्या आमटीला थोडा लाल रंग आला पाहिजे म्हणून मी लाल तिखटाचा सुद्धा थोडा वापर केलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलं. जेव्हा मी सुरुवातीचा कुकर लावला होता ना त्या टायमाला मी डाळ भिजत ठेवली होती. तुरीची आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून दोन पाण्याने धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं, म्हणजे आपला कुकर पटकनी होईल आणि डाळ छान मऊसूत शिजेल. बघा जवळपास पंधरा एक मिनटं होऊन गेले, वीस एक मिनटं झाले असतील. डाळ अगदी छान भिजली आहे वीस मिनटामध्ये. आता ही डाळ मी पाणी निथळून यामध्ये घालून घेतली. एक मिनिटभर डाळ मसाल्यांसोबत परतून घेऊया अशा पद्धतीने. तुमच्याकडे वेळ नसेल तर एक पाच एक मिनटं फक्त डाळ भिजवलीत तरीसुद्धा चालणार आहे किंवा नाही भिजत घातलीत तरीसुद्धा चालेल. छान परतवून घेतली मी डाळ, पाहू शकता. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, पटकनी लाईक करा. केलत का? Thank you so much. आता बघा यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, शक्यतो पाणी कोमट करून घाला म्हणजे डाळ लवकर शिजते. तशी तुरीची आणि मुगाची डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही, तीन शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट ही डाळ शिजली जाते.
तर बघा आता यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. जितकं तुम्हाला गरजेचं आहे तितकं पाणी घाला, खूप जास्तही पाणी घालू नका, नाहीतर मग डाळ आपली उतू जाऊ शकते. इथे मी एक चमचाभर साखर घातली, त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे. आपण यामध्ये आंबट पदार्थ वापरले आहेत त्यामुळे साखर आवर्जून घाला, म्हणजे त्याचा आंबटपणा थोडा बॅलन्स होतो. आता ह्याच्या मी तीन शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत बघा इथे आपलं पीठसुद्धा छान भिजले. आता आमटी टाकेपर्यंत एक सात आठ मिनटं गेले असतील, तोपर्यंत पीठ मस्त भिजलेलं आहे आपलं. बघा यावरती मी थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलं गव्हाचं आणि अशा पद्धतीने मळून घेते. पीठ तुम्ही जितकं छान मळाल ना तितक्या पुऱ्या टम्म फुगणार आणि मस्त होणार. बघा अगदी परफेक्ट हे पीठ मळून झाले. आता यावरती आपण थोडं तेल घालूया आणि पुन्हा ह्याला एकसारखं मळून घेऊया. असं तेल घातल्यामुळे सुद्धा पुऱ्या छान मऊसूत आणि छान होतात अगदी. बघा तेल घातल्यानंतर ना मी हे छान परत मळून घेतलं अशा पद्धतीने. अगदी परफेक्ट हे पीठ आपलं तयार झालं आहे पुऱ्यांसाठीचं. खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप पातळही मळायचं नाही आहे. बघा इथे दाखवते मी, अगदी असं मऊ हवं आहे हे पीठ, पातळ नको आणि घट्ट नको, पण मऊसूत हवं. चला पटकनी पुऱ्यासुद्धा करून घेऊया. सुरुवातीला मी अशा पद्धतीने पुरी दाखवते तुम्हाला, पण बघा इथे मी एक छोटा गोळा घेतला आहे, पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने लाटून घेणार आहे. या पुऱ्या करायला थोडा वेळ जास्तीचा जातो असं मला वाटतं पर्सनली, त्यामुळे शक्यतो ज्यावेळेस आपल्याला घाई असते किंवा पाहुणे येणार असतात त्यावेळेस अशी एक एक पुरी न लाटता पुढची जी पद्धत दाखवते त्या पद्धतीने पुऱ्या करा. पुऱ्या करताना बघा अशा पद्धतीने खूप जाडही नाही करायच्या आणि खूप पातळही नाही करायच्या. इथे मी एक आपण चपाती करतो ना त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे आणि पोळपटावर तो छान आधी मळून घेते अशा पद्धतीने. बघा एकसारखा असा मळून घेतला. आता गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हे बुडवून घेतला आपण गोळा आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ह्याची चपाती लाटून घेऊया. आपण पुऱ्यांची चपाती जी लाटतो ना ती नेहमीच्या चपातीपेक्षा थोडी जाड लाटायची. बघा अशा पद्धतीने. आता इथे मी ह्या पुऱ्या वाटीने करणार आहे. ज्या वाटीला बघा असा कॉर्नर असेल म्हणजे असं टोकदार असेल ना ती वाटी आपल्याला इथे वापरायची आहे आणि अशा पद्धतीने याच्या पुऱ्या करायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एखाद्या डब्याचं झाकण किंवा ग्लास, ग्लास खूप छोटं असतं पण त्यापेक्षा तांब्या वगैरे सुद्धा तुम्ही वापरू शकता. एखादा टिफिन घेतलात तरीसुद्धा चालेल स्टीलचा, त्यालासुद्धा बऱ्यापैकी धार असते. बघा अशा पद्धतीने आपल्या एकसारख्या सगळ्या पुऱ्या तयार होतील आणि अगदी झटपट होतील. जर तुमचा पोळपट मोठा असेल तर अजून चार किंवा पाच अशा सुद्धा पुऱ्या होऊ शकतात.
इथे मी पुऱ्या लाटून घेतल्या, कट करून घेतल्या. आता बघा तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती हे तेल मी गरम करून घेतलं आहे. हाय फ्लेमवरती तेल गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं. त्यानंतर ना जी आपण सिंगल पुरी केली होती ना ती घातली आहे सगळ्यात आधी. बघा छान टम्म फुगली आहे. झाऱ्याने हलकी हलकी पुरी खाली दाबली ना की अगदी टम्म फुगते आणि न दाबता सुद्धा पुरी कशी फुगते ते पुढे दाखवते बघा. इथे ही पुरी मी काढून घेतली. पुढची पुरी मी जी टाकेल ना ती बघा न दाबताच फुलेल. अगदी पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही ह्या पुऱ्या करायला. पुऱ्या तळताना छान गोल्डन सोनेरी रंगावरती तळायच्या, खूप पांढऱ्या पुऱ्या काढायच्या नाही कधीच. ही गोष्ट खरंच लक्षात घ्या. असा छान रंग आला पाहिजे बघा पुऱ्यांना आणि किती मस्त टम्म फुगलेली आहे पाहू शकता तुम्ही. तर इथे मी तुम्हाला एक चार पाच पुऱ्या करून दाखवलेल्या आहेत. आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या तर मी नंतर जेवताना करणार, म्हणजे गरम गरम खायला मजा येते. तर बघा इथे एक चार पाच पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, आणि मस्त फुगलेल्या सुद्धा आहेत, अगदी छान झालेल्या आहेत. आणि यातला रवासुद्धा बघा दिसत असेल तुम्हाला, मी जवळून सुद्धा दाखवेल. पाहू शकता किती छान आणि मस्त झालेल्या आहेत बघा. श्रीखंड पुरीसोबत सुद्धा जर तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील ना अशा पुऱ्या करून पहा तुम्ही. कधीही पुऱ्या करताना अशा पद्धतीने करा बघा. वरतून किती पातळ लेअर आला ह्याचा पाहू शकता आणि रवासुद्धा दिसतोय व्यवस्थित. मस्त फुगलेली आहे पुरी, छान झालेल्या आहेत. तुम्हाला ही पुरी आवडली, आधी आपण सिंगल लाटलेली की वाटीच्या साहाय्याने केलेल्या पुऱ्या आवडल्या ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बघूया आपली आमटी झाली आहे की नाही. तर बघा इथे पुऱ्या होईपर्यंत आमटीसुद्धा मस्त झालेली आहे. यामध्ये आता कट केलेली कोथिंबीर घातली आणि छान अशी मिक्स करून घेते. आमटी करताना बघा थोडी दाटसरच केलेली आहे मी. अशी आमटी भातासोबत खायला खूप जास्त छान लागते. पुऱ्यांसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा तुम्ही ही आमटी खाऊ शकता. वेगळ्या पद्धतीची आहे त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. चला जेवण झालेले, पाहुण्यांसाठी ताट तयार करूया. तर बघा इथे मी सगळ्यात आधी आमटी घेतली, भात घेतला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खिरीची रेसिपी माझ्याकडनं डिलीट झाली, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करता आली नाही, तर त्यासाठी खरंच तुम खूप खूप सॉरी. अर्धा व्हिडिओ होता तोही एंडिंगचा, खीर उकळतानाचा, मग तो दाखवून काय फायदा म्हणून मी तो इथे ॲड केलेला नाही आहे. पण खीर साध्या पद्धतीने केलेली आहे. अगदी तुपामध्ये शेवया आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आणि दूध घातलं, आटवून घेतलं, साखर घातली आणि तूप घातले, इतकंच घातलेलं आहे या खिरीमध्ये, खवा वगैरे वापरलेला नाही आहे. आता बघा मध्ये चटणी वाढून घेतलेली आहे आणि आपण कुरडई पापडसुद्धा ठेवून घेऊया. आता उन्हाळा आहे तर सगळ्यांकडेच कुरडई पापड झालेले असतील, त्यामुळे ताटामध्ये जरा पापड असेल तर जेवणाला अजून मजा येते. पाहू शकता मस्त असं हे पाहुण्यांसाठीचं ताट आपलं तयार झालेलं आहे. वरतून थोडं तूप घालूया आपण खिरीवरती.
बघा, मस्त ताट तयार झाले. तुम्हाला हवं तर आंबरसाची रेसिपी मी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, ती पहा. खिरीऐवजी आंबरससुद्धा तुम्ही करू शकता. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून कळवा. तुमच्या छान छान कमेंट वाचून अजून प्रोत्साहन येतं आणि नवीन काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं. तर चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.